रथसप्तमी दोन हजार सव्वीस उद्या रथसप्तमीला करा हे अत्यंत प्रभावी सहा उपाय. नमस्कार सख्यांनो, श्री स्वामी समर्थ. कधी तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही खूप मेहनत करूनही तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळत नाहीये? घरात खूप पैसा येतो पण आलेला पैसा टिकत नाही, आरोग्य, मनशांती नाही, नशीब एकाच जागेवर थांबलंय, सगळं एकाच वेळी डळमळीत होतंय. तर आजचा दिवस हा सामान्य नाही. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, रथसप्तमीच्या या पवित्र काळामध्ये आपण असे काही उपाय बघणार आहोत ज्या दिवशी सूर्यदेव स्वतः रथावर आरूढ होऊन पृथ्वीला ऊर्जा देतात. आज म्हणजेच रथसप्तमीच्या दिवशी उद्या केलेला एक छोटासा उपाय पुढील बारा महिने तुम्हाला परिणाम देतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे अत्यंत प्रभावी असे सहा उपाय. पण तिसरा उपाय अनेक जण चुकवतात आणि म्हणूनच त्यांना सूर्यकृपा मिळत नाही. तर तो उपाय शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्यदेवाय नमः नक्की टाईप करा किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. रथसप्तमीचं पौराणिक महत्त्व काय? तर पुराणानुसार आजच्या दिवशी सूर्यदेवांचा रथ उत्तरायणाकडे वळतो, म्हणजेच सूर्यदेवांचा हा जन्मदिवस देखील मानला जातो. याच दिवशी अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधारातून प्रकाशाकडे आणि दारिद्र्याकडून समृद्धीकडे हा प्रवास सुरू होतो. आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमीला आरोग्य, धन आणि सौभाग्याचा दिवस मानला जातो. त्यामुळे रथसप्तमीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. उपाय क्रमांक एक, रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ द्यावं. सकाळी सूर्योदयाच्या वेळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात लाल फूल, थोडंसं कुंकू आणि अक्षदा घाला. सूर्याकडे पाहून, थेट सूर्यदेवांच्या डोळ्यात न बघता सूर्यदेवाला अर्घ द्या आणि म्हणा, ओम घृणी सूर्याय नमः. हा मंत्र किमान अकरा वेळा म्हणा. याचा प्रभाव काय होतो? तर याचा प्रभाव नोकरी आणि व्यवसायातील सर्व अडचणी, अडथळे दूर होतात, कमी होतात. पित्याशी संबंधित दोष शांत होतो आणि आपला आत्मविश्वास आणि आपला समाजामध्ये मानसन्मान वाढतो.
तर महिलांसाठी देखील हा खास उपाय आहे. तर हा उपाय केल्याने ज्या महिलांना सतत थकवा, डोकेदुखीचा त्रास होतो, मानसिक अस्वस्थता आहे, अशा महिलांनी आवर्जून हा उपाय नक्की करावा. याचा फायदा त्यांना नक्कीच होईल. उपाय क्रमांक दोन, सात धान्याचा महादान योग. घरात असतील ते सात प्रकारचे धान्य घ्या. मग त्यामध्ये तुम्ही तांदूळ, गहू, हरभरा, डाळी, ज्वारी, बाजरी, साखर, तुमच्याकडे जे काही उपलब्ध असेल घरामध्ये ते घ्या. एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधा आणि सूर्यदेवांचं स्मरण करा आणि एखाद्या गरजू व्यक्तीला ते दान करा. तर हा उपाय केल्याने तुम्हाला काय परिणाम मिळतील? तर घरात अन्नाची, धनधान्याची कमतरता तुमच्या घरामध्ये कधीच भासणार नाही. आर्थिक ताण कमी होतो. सात पिढ्याचं दारिद्र्य दूर होण्याचा मार्ग खुला होतो. हा उपाय विशेषतः घर चालवणाऱ्या महिलांसाठी फार उपयोगी आहे. म्हणजेच तुमच्या घरातील जो कोणी कर्ता पुरुष आहे त्यांनी सुद्धा हा उपाय अवश्य करावा. उपाय क्रमांक तीन, गुप्त दीप उपाय, सर्वात शक्तिशाली. आता येतोय तो उपाय जो खूप कमी लोकांना माहीत आहे. तर हा उपाय करताना संध्याकाळी एक तुपाचा दिवा आपल्या देवघराजवळ लावा किंवा तुळशीपाशी लावू शकता. दिव्याजवळ लाल चंदन किंवा लाल फूल ठेवा आणि सूर्यदेवाचं नाव मनात घेऊन मनातील एकच इच्छा बोला. जी तुमची अधुरी इच्छा आहे, मनोकामना आहे ती बोला. पण लक्षात ठेवा, हा उपाय कोणालाही सांगायचा नाही आणि हा उपाय करताना गुपचूप करायचा आहे. दिवा विजेपर्यंत मोबाईलही वापरायचा नाही. अगदी शांतपणे हा उपाय करा. याचा परिणाम काय? रखडलेली कामं मार्गी लागतील, अचानक मार्ग मिळतील, नशीब साथ द्यायला लागतं आणि सूर्यकृपा जलद प्राप्त होते. तर सख्यांनो, इथपर्यंतचे उपाय अनेक जण करतात, पण पुढचा उपाय असा आहे जो फक्त रथसप्तमीच्या दिवशीच त्याचा प्रभाव दाखवतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर उपाय क्रमांक चार, कमळ किंवा गुलाब अर्पण करायचा आहे. तर हा उपाय करताना तुम्ही एखादं गुलाबाचं फूल घ्या. हा उपाय सौभाग्य वाढीसाठी अत्यंत प्रभावशाली आहे. सकाळी किंवा दुपारी सूर्यदेवाच्या प्रतिमेसमोर कमळाचं फूल नसेल तर तुम्ही लाल गुलाब घेतला तरी सुद्धा चालेल. तर हा लाल गुलाब अर्पण करा आणि मनात म्हणा, माझ्या घरात सुख, शांती आणि सौभाग्य नांदो असे म्हणून सूर्यदेवांना नमस्कार करा आणि हा लाल गुलाब अर्पण करा.
तर हा उपाय केल्याने काय परिणाम मिळतील? तर हा उपाय केल्याने विवाहित महिलांच्या जीवनात सौख्य वाढतं, घरातील तणाव कमी होतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. पण हा उपाय करताना एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. हा उपाय करताना मन शांत असणं खूप गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. उपाय क्रमांक पाच, मीठ आणि पाणी उपाय. तर हा उपाय नजर व अडथळे दूर करण्यासाठी खास आहे. रथसप्तमीच्या दिवशी एका ग्लासात पाणी घ्या आणि त्यात चिमूटभर खडं मीठ टाका. जे मोठं मीठ, जाडं मीठ म्हणतो ते मीठ घ्या. हे पाणी घराच्या मुख्य दरवाजासमोर किंवा स्वयंपाकघरात शिंपडा. तर हा उपाय केल्याने काय परिणाम मिळतील? तर हा उपाय केल्याने घरावरची वाईट नजर उतरते, सतत होणारे अडथळे म्हणजेच येणारे अडचणी कमी होतात, घरात सकारात्मकता वाढते. हे पाणी कुणावरही थेट टाकू नका. अत्यंत महत्त्वाचा पुढील सहावा उपाय, उपाय क्रमांक सहा, अर्क अर्पण उपाय आरोग्य आणि तेजासाठी अत्यंत प्रभावी. सकाळी सूर्याला म्हणजेच सूर्यदेवाला रथसप्तमीच्या दिवशी अर्घ देताना पाण्यात थोडासा तुळशीचा अर्क किंवा मग तुम्ही तुळशीची दोन पाने सुद्धा घालू शकता. परिणाम काय होतील? परिणाम, शरीरात नवीन ऊर्जा येते, आजारातून लवकर तुम्ही बरे होण्यास मदत होते. आजारी व्यक्तींसाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्वचेवर आणि चेहऱ्यावर तेज येते. विशेषतः चाळीस वर्षावरील महिलांनी हा उपाय नक्की करावा. मित्रांनो, रथसप्तमीच्या दिवशी या चुका नक्की टाळा. तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयापासून झोपलेले राहू नका. वाद, राग, अपशब्द टाळा. सूर्याला पाठीमागे करून नमस्कार करू नका आणि घरामध्ये शक्यतो त्या दिवशी म्हणजेच रथसप्तमीच्या दिवशी मांसाहार करणे टाळा. तर मग सख्यांनो, सूर्यदेव म्हणजे केवळ ग्रह नाहीत, ते जीवनाची ऊर्जा आहेत. आजचा म्हणजेच रथसप्तमीचा दिवस हातातून जाऊ देऊ नका. रथसप्तमीच्या दिवशी केलेला उपाय तुमच्या आयुष्याला एक नवं वळण देऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल ते उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व तुमच्या मित्र परिवारासोबत घरातील प्रत्येक महिलापर्यंत हा व्हिडिओ तुमच्या बहिणींसोबत देखील नक्की शेअर करा व मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा व चॅनलवरती नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.